नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, आपल्या प्रियकराला भेटीच्या स्वरूपात काळे सफेद कपडे भेट करून प्रेमजीवन सुरळीत चालेल. वृषभ राशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, आपल्या प्रेयसीला भेटीच्या स्वरूपात काळे अथवा सफेद कपडे भेट करून प्रेमजीवन सुरळीत चालेल. मिथुन राशी भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, व्यावसायिक जीवनासाठी वाहत्या पाण्यात कोळशाचे आठ भाग करून वाहून द्या. कर्क राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, शंकराची पूजा केली तर आरोग्य चांगले राहील. सिंह राशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, वाहत्या पाण्यात एक अख्खी लसूण आणि कांदा प्रवाहित करा. याने वित्तीय जीवनात सुधारणा होईल. कन्या राशी भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, कोणीही म्हातारी स्त्रीला पांढऱ्या वस्तूने बनवलेल्या वस्तू जेवणास दिल्या तर नोकरी आणि बिझनेसमध्ये प्रगती होईल. तूळ राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, कोणत्याही एखाद्या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, आरोग्य चांगले राहण्यासाठी दिवसातून दोन वेळेस अकरा वेळा ओम बुधाय नमः मंत्राचा जप करा. धनुराशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, चिंचेच्या झाडाला नियमितपणे पाणी टाकल्यास आरोग्य उत्तम राहील. मकर राशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, दुर्गा मंदिरात वाहिलेल्या प्रसादाला गरजू लोकांमध्ये वाटून चांगले कौटुंबिक आयुष्य प्राप्त करा.
कुंभ राशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय आर्थिक रूपाने कमजोर वर्ग लोकांना हिरव्या रंगाचे कपडे दान केल्याने प्रेम आयुष्य अधिक चांगले होईल. मीन राशी भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय सोन्याची चेन जी पोटापर्यंत स्पर्श करते ती घातल्याने आरोग्य चांगले राहील. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.